Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार प्रेक्षक हो, जन अभियान न्यूज प्रस्तुत जनकट्टा या विशेष भागामध्ये मी आकांक्षा आपणा सर्वांचे स्वागत करते. आज आपल्या जनकट्टावर आपल्यासोबत गप्पा मारायला आलेले आहेत माननीय प्रतीक महल्ले, जे आहेत युवा व्याख्याते. जवळपास 150च्या वर वक्तृत्व स्पर्धा त्यांनी जिंकलेल्या आहे आणि सोबतच 250च्या वर व्याख्यानं त्यांनी केलेले आहे. तर आपण आज आपल्या या जनकट्ट्यावर स्वागत करूया प्रतीक महल्ले यांचं.
नमस्कार.
सर, वक्तृत्व क्षेत्रामध्ये आपली पकड असताना आजच्या पिढीमध्ये वक्तृत्वाची आवड कुठेतरी कमी होताना दिसत आहे आणि सोबतच युवा पिढी त्या क्षेत्रामध्ये खचत चाललेली आहे, तर त्यावर तुम्ही त्यांना काय सांगाल सर?
हा प्रश्न तर खूप छान आहे. म्हणजे यावरती बोलत असताना कला कुठली असो, वक्तृत्व असो किंवा अन्य कुठली, ती माणसाला जोपासता आली पाहिजे. कारण मला असं वाटतं, एखादा विद्यार्थी आहे, तो जर वर्गामध्ये हुशार असेल तर त्याचं कौतुक फक्त त्याच्या वर्गापुरतं किंवा शाळेपुरतं होतं. एखादा विद्यार्थी घरात हुशार असेल तर त्याचं कौतुक फक्त त्याच्या घरापुरतं, गावापुरतं होतं. पण तोच विद्यार्थी जर एखाद्या कलेमध्ये असेल तर त्याचं कौतुक हे त्याचं गाव, इव्हन त्याचा देश पण करू शकतो किंवा देशाबाहेरही तो जाऊ शकतो. एवढी ताकद कलेमध्ये आहे. आणि हे सांगत असताना एक वक्तृत्वावर प्रचंड प्रेम करणारे प्राचार्य शिवाजीराव भोसले आहेत, त्यांचं एक वाक्य मला फार आवडतं की मुलांनो, तुम्हाला कशावरही प्रेम करता नाही आलं तरी चालेल, पण तुम्हाला वक्तृत्वावर मात्र प्रेम करता आलं पाहिजे. तुम्ही फक्त वक्तृत्वासाठी वेडे व्हा, जग हे तुमच्यासाठी वेड होईल. एवढी ताकद वक्तृत्वामध्ये आहे. मुळात माझ्यासारखा विद्यार्थी जो एखाद्या शेलूसारख्या छोट्याशा खेड्यात राहतो, तो विद्यार्थी त्या छोट्याशा खेड्यामधून निघून काही वर्षांपूर्वी BLD college आहे पिंजरला, तिथं शिकायला जातो. ज्या विद्यार्थ्याची कुठलीच ओळख नव्हती, प्रतीक महल्लेला कुणीही ओळखत नव्हतं त्या काळात, मला आजही तो प्रसंग आठवतो. मी कधीच जीवनामध्ये वक्तृत्व केलेलं नव्हतं. आमचा निरोप समारंभ होता आणि निरोप समारंभाला सरांनी मला म्हटलं, प्रतीक, तुला आज बोलायचं आहे. नकार देण्याचं कुठलंच कारण तर माझ्याकडे नव्हतं. मी सरांना सांगितलं, ठीक आहे सर, मी बोलतो. जसजसा वेळ जवळ येत होता, एका एका विद्यार्थ्याचं नाव घेतल्या जात होतं, तसे तसे माझ्या हृदयाचे ठोके वाढत होते. आणि अचानक सरांनी नाव घेतलं की आता यानंतर प्रतीक महल्ले बोलेल.
अमोल इंगोले त्या सरांचं नाव, BLD college पिंजरला शिकवतात, माझे वक्तृत्वातील पहिले गुरु आहेत असं म्हटल्यास काही वावगं ठरणार नाही. सरांनी नाव घेतलं, मी स्टेजवरती पाऊल टाकणार. मला वाटतं नील आर्मस्ट्रॉंग यांनी जेव्हा चंद्रावरती पहिलं पाऊल ठेवलं होतं, मला वाटतं तो माणूस जगातील सर्वात सुखी माणूस असावा. पण मी जेव्हा स्टेजवरती पहिलं पाऊल ठेवलं, मला वाटतं माझ्या एवढा दुःखी जगात कुणीच नव्हता. कारण जी गोष्ट मी आजपर्यंत केलेली नव्हती ती गोष्ट मला करायची होती. मी स्टेजवरती चढलो, बोलायला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर मी चिठ्ठीवरती पाहूनच बोलत होतो. त्यावेळेला बोललेल्या शेवटच्या ओळी मला आजही जशाच्या तशा आठवतात की तुम्ही सर्वांनी दिलेलं प्रेम मी घेतलं ओंजळ भरून, तुम्ही सर्वांनी दिलेलं प्रेम मी घेतलं ओंजळ भरून, एक दिवस आयुष्य संपेल माझं, पण तुम्ही सर्वांनी दिलेलं प्रेम राहील उरून. अतिशय भावनिक ओळी होत्या. समोर अशा माझ्या काही वर्गमैत्रिणी बसलेल्या होत्या. माझ्या डोळ्यामधून अश्रू होते. त्यांना वाटलं असेल किती दुःख झालं या मुलाला, हे कॉलेज सोडून जायचं, आपल्याला सोडून जायचं. पण खरं सांगायचं तर कुठलंच दुःख तीळ मात्र नव्हतं यांना सोडून जायचं. उलट मनात विचार असा होता की आपण यापेक्षाही मोठ्या कॉलेजमध्ये जाऊ, तिथं कुठंतरी नाव लौकिक करू. फक्त प्रॉब्लेम एकच होता, वक्तृत्वाची पहिली वेळ होती, त्यामुळे खाली पाय लटलट करत होते आणि डोळ्यातून अश्रू वाहत होते. पण मला सांगायचं हेच आहे, तुम्हाला जर एखादी कला जोपासायची असेल तर त्याच्यासाठी तुमच्यामध्ये जिद्द असली पाहिजे, प्रामाणिकता असली पाहिजे, त्या कलेप्रती चिकाटी असली पाहिजे. आजच्या युवा पिढीने सुद्धा हाच संदेश ध्यानात घेणं गरजेचं आहे. त्या दिवशी मी दिलेला वक्तृत्वासाठी तो होकार मला वाटतं माझ्या जीवनाच्या यशाचा होकार ठरला, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. कारण तेथून सुरू झालेला माझा प्रवास आज शेकडो व्याख्याने करत, कित्येक वक्तृत्व वादविवाद स्पर्धा जिंकत, आज त्याच वक्तृत्व वादविवाद स्पर्धांचा मी या अकोला जिल्ह्यातील सर्वात कमी वयाचा परीक्षक आहे आणि तो प्रवास आज तुमच्या जनकट्टा अभियानापर्यंत येऊन पोचलाय. मला वाटतं जर आपण कला जोपासली तर शून्यातून सुरू झालेला प्रवास नक्कीच इथपर्यंत येऊन पोचू शकतो.
अगदीच सर, कारण की ज्याप्रमाणे तुम्ही बोलले आणि तुमचे अनुभव तुम्ही सांगितले, तर कला जर जोपासली आपण तर कुठेही न ओळखला गेलेला व्यक्ती कुठेतरी मोठ्या ठिकाणी जाऊन त्याचं नावलौकिक नक्कीच होऊ शकतं, यामधून हे समजतंय. सर, ज्याप्रमाणे तुम्ही बोलले की तुम्हाला त्या शिक्षकांनी तेव्हा प्रेरणा दिली, त्यामुळे तुम्ही वक्तृत्व करू शकले. पण त्याचप्रमाणे आपल्या विद्यापीठामध्ये काहीतरी विषय असला पाहिजे का वक्तृत्वाविषयी, किंवा असा स्पेशल कोर्ससुद्धा आपण असायला हवा का, असं तुमच्या मते तुम्हाला काय वाटते?
नक्कीच मला वाटतं असं नक्कीच असलं पाहिजे. याचं कारण असं की ज्याला वक्तृत्व जमतं त्याला नेतृत्व जमतं, आणि ज्याला नेतृत्व जमतं तो आपलं कर्तृत्व आपोआपच सिद्ध करू शकतो.
बरोबर.
बरोबर, बरोबर.
मग अशा गोष्टी जर आम्ही अभ्यासक्रमात ॲड करू शकत असू तर यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाही. फक्त पुस्तकी किडे होण्यापेक्षा काहीतरी कलाई अभ्यासक्रमात आता असल्या पाहिजे.
बरोबर.
कारण जर त्या पुस्तकांमधून शिक्षण घेऊन एखाद्या वेळेस आमच्या पदरी निराशा पडत असेल तर तेव्हा सावरण्याचं काम हीच कला करते.
कला करते.
मला आज एक प्रसंग आवर्जून सांगावासा वाटतो. एका स्पर्धेला मी परीक्षक म्हणून गेलो होतो आणि तिथं माझे सहपरीक्षक बोलताना असे बोलले होते की ज्यांना वक्तृत्व, वादविवाद स्पर्धा खेळणं, त्या जिंकणं किंवा हरणं माहिती आहे, ती लोकं आयुष्यामध्ये कधीच हरू शकत नाही, ती लोकं कधीच आत्महत्या करू शकत नाहीत. मग आजची जर तरुण पिढी ते शिक्षण घेऊन आपल्याला जॉब लागत नाही, आपल्या मनासारख्या गोष्टी प्राप्त होत नाही, असं असताना आत्महत्या करत असेल तर तीच पिढी जर वक्तृत्व शिकून आली तर मला नाही वाटत ती कुठं आत्महत्या करेल. म्हणून असा जर कोर्स शासनाला म्हणा या विद्यापीठाच्या माध्यमातून आपल्या अभ्यासक्रमात आणता आला तर याच्यापेक्षा जगात आनंदाची गोष्ट कुठलीच नसेल.
अगदीच, कारण की आपली सुरुवात ही एका कलेपासनं जर झाली, शिक्षणासोबत जर कला जोपासल्या गेली तर नक्कीच कुठेतरी आजची युवा पिढी ही स्टेबल होईल आणि शिक्षणातही जर मागे राहिलं तरी कलेच्या क्षेत्रातून ते नक्कीच पुढे जातील, हे आपला उदात्त हेतू यामध्ये लक्षात येतोय.
नक्की.
सर, ज्याप्रमाणे वक्तृत्व एक कला आहे, तर आपण विविध ठिकाणी व्याख्यानं करायला जाता, तर जेवढ्या मानधनाची आपल्याला अपेक्षा असते तेवढं मानधन आपल्याला भेटतं का?
हा प्रश्न मला वाटतं फक्त तुमच्याच मनात नाही, बऱ्याच जणांच्या मनात असेल. पण मला वाटतं हो, प्रत्येकाला त्याच्या पात्रतेप्रमाणे मानधन नक्कीच मिळतं. ज्या वेळेला मी माझ्या वक्तृत्वाचा प्रवास सुरू केला होता त्यावेळेला मला मिळणारं मानधन हे नक्कीच कमी होतं, पण तेव्हा माझा अनुभवही वक्तृत्व क्षेत्रातील फार कमी होता. आज जो माझा प्रवास सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ व्हायरल होत आहेत, एका छोट्याशा खेड्यामधून निघून माझं नाव आज महाराष्ट्रभर पसरत आहे, तसतसं मला मिळणारं मानधन याची किंमतसुद्धा तेव्हाच्या तुलनेत फार मोठी आहे. मला वाटतं जर तुमच्यामध्ये खरंच अभ्यास आहे, ती परिपूर्ण कला आहे, तुमची मांडण्याची पद्धत आहे आणि जे लोकांना समाजाला हवं आहे ते जर तुम्ही देऊ शकत असाल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या अपेक्षेप्रमाणे मानधन मिळतं.
बरं. सध्या देशामध्ये म्हणा, महाराष्ट्रामध्ये म्हणा, सुशिक्षित बेरोजगार आहेत आणि सोबतच बेरोजगारीसुद्धा खूप वाढलेली आहे. तर आपण या परिस्थितीला कोणाला दोषी ठरवू शकतो सर?
मला वाटतं यामागे सध्याच्या घडीला तीन कारणे आहेत. एक, सध्या सगळ्यात महत्त्वाचं सरकारची चुकीची धोरणं, आमच्या तरुणाईचा असलेला आळशीपणा आणि पालकांच्या वाढत्या अपेक्षा.
ते कसं? सध्या एक तलाठीसारखी परीक्षा आली, ज्यामध्ये लाखो युवकांनी प्रयत्न केले, पण जर या तलाठीच्या परीक्षेमध्ये पेपरफुटीसारखे प्रकार जर या देशात, सॉरी, पेपरफुटीसारखे प्रकार जर या देशात घडत असतील तर ही कुठंतरी आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे आमच्या युवकांनी प्रयत्न करायचे आणि सरकारने मात्र अशा पद्धती अवलंबवायच्या, हे कधी कठोर होणार? हे बेरोजगारीसाठी घातक नाही का? दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आज आमच्या पालकांच्या प्रचंड अपेक्षा वाढल्या. प्रत्येकाला वाटतं आमच्या पोराने डॉक्टर व्हावं, वकील व्हावं, इंजिनियर व्हावं, पण त्याच्यामधली कुठली कला आहे का किंवा त्याची आवड कशामध्ये आहे हे मात्र आम्ही त्याला कधीच विचारत नाही. मी बरेच वेळा माझ्या व्याख्यानामध्ये एक उदाहरण सांगतो की एकदा एक छोटासा मुलगा आपल्या छोट्याशा कुत्र्याच्या पिलाला घेऊन एका सर्कशीमध्ये गेला. तिथं तो सर्कस मास्टर वाघ, सिंह यांचे खेळ दाखवायचा. त्या पोराने त्या सर्कस मास्टरला विचारलं, सर माझ्याही कुत्र्याच्या पिल्लाचा खेळ दाखवा ना. तेव्हा त्याने विचारलं, बाबा या कुत्र्याच्या पिल्लाला काय जमतं? तेव्हा त्याने सांगितलं, सर हा फार छान पियानो वाजवतो. त्या सर्कस मास्टरने पाहिलं, ते कुत्र्याचं पिलू फार छान पियानो वाजवत होतं. सर्कस मास्टरने त्याला विचारलं, बाबा हे कसं काय शिकवलंस याला? तो म्हणे, सर ते जाऊ द्या, पण तुम्ही तुमच्या सर्कशीमध्ये याला घेता का? दुसऱ्या दिवसपासून त्या कुत्र्याच्या पिलाचे खेळ चालायला लागले. असाच एक दिवस खेळ चालू असताना एक मोठा कुत्रा तिथं आला आणि त्या छोट्या कुत्र्याच्या पिलाला तोंडामध्ये धरून निघून चालला गेला. सर्कस मास्टर हे सगळं कुतूहलाने पाहत होता की नेमकं हे घडतंय काय, आणि त्याने त्या मुलाला विचारलं, बाबा हे काय? तेव्हा तो पोरगा सांगायला लागला, सर काहीच नाही, ती जी आली होती ना ती त्या कुत्र्याच्या पिलाची आई आहे म्हणे, आणि तिची अशी अपेक्षा आहे की याने डॉक्टर वकीलच व्हावं, अशा फालतू गोष्टीमध्ये त्याने पडूच नाही पियानो वगैरे.
अच्छा.
ही कथा जरी काल्पनिक असली पण सध्याच्या घडीला वास्तविकता मात्र तीच आहे. प्रत्येकाची अपेक्षा तीच आहे आणि हे सुद्धा मुलांच्या बेरोजगारीचं कारण ठरत आहे.
बरोबर.
कारण मुलं डॉक्टर होण्यासाठी, वकील होण्यासाठी किंवा ज्या ज्या अपेक्षित पोस्ट आहेत त्या घेण्यासाठी खूप प्रयत्न करतात आणि जेव्हा ते निराश होतात ना, मग ते जीवनासाठी दुसरा कुठलाच पर्याय शोधू शकत नाहीत. एखादा व्यवसाय म्हणा किंवा दुसऱ्या क्षेत्रात काही करतो म्हणा, ती मुलं त्यामध्ये सपयश अपयशी ठरतात आणि हे सुद्धा त्यांच्या बेरोजगारीचं कारण ठरतं. आणि तिसरा मुद्दा जो मी सांगितला की तरुणाईचा आळशीपणा. सध्याच्या घडीला 1.5 GB data हा समाप्त होत नाही म्हणून निराश होणारी आमची तरुणाई आहे. म्हणजे 1.5 GB data समाप्त करणं एवढंच आमच्या आयुष्याचं ध्येय आहे.
हे नाही.
आज या akola शहरामध्ये अशी कित्येक मुलं आहेत ज्यांना विचारलं बाबा काय करतोयस, प्रत्येकजण सांगतं मी MPSC करतोय. पण खरंच किती मुलं प्रामाणिकपणे ती MPSC करतात किंवा त्या परीक्षेची तयारी करतात? नाही. कारण आमची तरुणाई दुसऱ्याच गोष्टींमध्ये गुरफटलेली आहे. आमच्याकडे दुसऱ्या गोष्टींसाठी प्रचंड वेळ आहे. फक्त जी गोष्ट महत्वाची आहे त्या अभ्यासाकरताच वेळ नाही. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आमच्या बेरोजगारीचं सध्याच्या घडीला कारण ठरत आहे.
बरोबर, नक्कीच. ज्यावर आपण बोललोय तर त्याप्रमाणे मला तरी असं वाटते की कलेला जर आपण तेवढं प्राधान्य दिलं किंवा जर आपल्यामध्ये खरंच करायची जिद्द असेल आणि प्रयत्न जर आपण करत असणार तर नक्कीच कुठेतरी ही बेरोजगारी नक्कीच समाप्त होऊ शकते आणि आजच्या युवा पिढीमध्ये जी निराशा पसरत आहे ती सुद्धा कमी होऊ शकते असं मला तरी वाटतं. सर, एक प्रश्न नेहमीच पडतो, पण तो आज तुम्हाला विचारायची इच्छा होते की महापुरुषांच्या विचारांची देशात, महाराष्ट्रात नेहमीच गरज भासते, परंतु ते विचार आता कुठेतरी कमी होत चाललेले आहे का? तर त्यावर तुम्हाला काय असं वाटतंय?
नक्कीच हे विचार सध्याच्या घडीला नक्कीच कमी होत चालले. तुम्ही आम्ही म्हणतोय की आम्ही फार पुढारलो, 21व्या शतकात येऊन पोचलो, पण मला वाटतं 21व्या शतकाच्या नावाखाली या समाजात फक्त सध्याच्या घडीला इमारतींची उंची वाढलेली आहे. आमच्या विचारांची उंची आम्ही अजिबात वाढवलेली नाही. कारण महापुरुषांना फक्त आम्ही आता डोक्यावर घेऊन नाचतोय, डोक्यात अजिबात घेतच नाही. ते महापुरुष जर आम्ही डोक्यात घेतले असते तर महात्मा फुले माळ्यांचे, छत्रपती शिवाजी महाराज मराठ्यांचे, बाबासाहेब फक्त दलितांचे असं आम्ही कधीच म्हटलं नसतं. ते महापुरुष आमचे असं आम्ही म्हटलं असतं. आणि ती विचारांची कमतरता का कमी होते? ज्या गाडगे बाबांनी आम्हाला सांगितलं की बापो हो, देव हा देवळात कधीच नसतो, तो माणसात असतो. त्या गाडगे बाबांचीच जर मंदिरं जर आज आम्ही बांधत असू तर नक्कीच विचारांनी आता आम्ही कुठंतरी दूर जातोय याचा विचार होणं तेवढंच गरजेचं आहे.
बरोबर. ज्याप्रमाणे कुठेतरी एखाद्या महापुरुषाची जयंती आहे तर डीजे वाजवल्या जातात आणि जे नाही करायला पाहिजे ते होत आहे, पण तिथेच कुठेतरी एका साईडला असं वाटतंय की खरंच त्यांच्या विचारांची सद्यस्थितीला गरज आहे आणि त्यांना जसं तुम्ही म्हटलंय की अंगा खांद्यावर न घेता त्यांना जर आपण डोक्यात घेतलं, त्यांच्या विचारांची जर आपण वाटचाल केली तर नक्कीच कुठेतरी परिस्थिती काहीतरी वेगळी असेल असं मला वाटतंय. सर, ज्याप्रमाणे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांवर व्याख्यानं करता आणि सोबत इतरही विषयांवर तुम्ही व्याख्यानं करता, तर आजची तरुण पिढी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना कितपत न्याय देऊ शकत आहे असं तुम्हाला वाटतंय?
विचारांना न्याय देते की नाही किंवा देऊ शकत आहे नाही या प्रश्नावरती बोलत असताना मला असं वाटतं, शिवाजी महाराज फक्त आम्ही पुस्तकात वाचल्यापेक्षा ते जीवनात अंगीकारता येतात का याचा विचार करणं गरजेचं आहे.
बरोबर.
कारण सध्याच्या घडीला शिवाजी महाराजांसारखं असण्यापेक्षा दिसू पाहणारी तरुण पिढी फार समाजात समोर येते आहे.
बरोबर आहे.
पण शिवाजी महाराज दिसायला कधीच आम्ही अंगीकारले नाही पाहिजे, ते असायला अंगीकारले पाहिजे. त्यांच्या जीवनातील छोट्या छोट्या प्रसंगातून आम्ही भरपूर काही शिकू शकतो. जसा 11 जून 1665चा पुरंदरचा तह महाराजांच्या जीवनात घडला. बघा, 19 फेब्रुवारी 1630 महाराजांचा शिवनेरीवरती जन्म झाला होता.
बरोबर.
1646 मध्ये महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती. 1647 मध्ये महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं होतं. 14 मे 1657 साली छत्रपती संभाजी राजांचा जन्म राजांच्या घरात झाला. एकंदरीत ह्या सर्व गोष्टी जर आपण पाहिल्या तर या सर्व गोष्टी चांगल्या घडल्यात. पण तेथून 2 वर्षांनी 1659 मध्ये संभाजींच्या आई सईबाईंचं निधन झालं आणि इथून महाराजांच्या जीवनात कुठेतरी गोष्ट वाईट रीतीने घडत होत्या. जसं 1663 असेल ते शाहिस्तेखानाचा बंदोबस्त करावा लागला. 1664 असेल थोडी गरज पडली म्हणून सुरतीची पहिली लूट महाराजांना करावी लागली. अशातच एक घटना ज्यावरती आपण बोलत होतो, 1665 11 जून पुरंदरचा तह राजांना करावा लागला. विचार करा, आजपर्यंत जे स्वराज्य मिळवलं म्हणजे एखाद्या घरात एखाद्या कर्तृत्ववान पुरुषाने आजपर्यंत सर्व काही कमाई करावी आणि एका क्षणात एखादी अशी बिमारी आपल्या घरात यावी एखाद्या व्यक्तीला की ती पूर्ण कमाई त्यामध्ये त्याला गमवावी लागावी. असंच काहीतरी राजांच्या घरात किंवा त्यांच्या जीवनात सुद्धा घडलं होतं. पण त्यावेळेस राजांनी आत्महत्येचा विचार केला नाही. त्यांनी उलट त्यानंतर 1680 पर्यंत, 1681 ते 1689 पर्यंत संभाजीराजांचा कालखंड मराठ्यांनी असा कुठलाच तहच केला नाही किंवा कुठलीच लढाई हरली नाही. मग आजच्या तरुण पिढीला थोड्या थोड्या गोष्टींमध्ये निराश न होता असा जीवनामध्ये कमबॅक करता येतो का, किंवा आपलं कर्तृत्व सिद्ध त्या इतिहासातून धडा घेऊन करता येतं का, याचा विचार करणं गरजेचं आहे. तेव्हा आम्ही खऱ्या अर्थानं म्हणू शकू की शिवाजी महाराजांच्या इतिहासाला, त्यांच्या विचाराला आम्ही आज न्याय देतोय. सध्याच्या घडीला सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की आमच्या समाजातील एखादी मुलगी जर रस्त्याने फिरत असेल तर ती सुरक्षित आहे की नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न जर आमच्या समोर छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात उद्भवत असेल तर त्यांचे पूर्ण विचार आजही आम्ही आत्मसात केलेच नाही. ज्यावेळेस ती मुलगी स्वतःला सुरक्षित समजेल तेव्हा खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजीराजांचे विचार आम्ही समजून घेतले असं होईल. इतिहासात आम्हाला छत्रपती शिवाजीराजे आम्हाला आता या दृष्टीनं समजून घ्यावे लागतील.
सर, एक शेवटचा प्रश्न विचारावासा वाटतो की ज्याप्रमाणे आपण वक्तृत्वापासून सुरुवात केली, तर तुमच्या आयुष्यामध्ये जर वक्तृत्व वजा केलं तर काय उरेल?
प्रश्न जरी शेवटचा असला तरी मला असं वाटतं हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. माझ्यासारख्या मुलाला जर तुम्ही विचाराल की तुझ्या जीवनामधून वक्तृत्व वजा केल्यानंतर काय उरेल, तर मला वाटतं एखाद्या शरीरामधून जेव्हा आत्मा निघून जातो तेव्हा त्या शरीरामध्ये काहीच राहत नाही. तशीच माझ्या जीवनामधून जर वक्तृत्व वजा केलं तर कदाचित माझी अवस्था तशीच असेल. कारण असं म्हणतात माणसाच्या शरीरामध्ये सळसळणाऱ्या 72,000 धमन्यातून रक्त वाहत असतं, पण माझ्यासारख्या मुलाच्या शरीरामध्ये सळसळणाऱ्या 72,000 धमन्यांमधून फक्त आणि फक्त वक्तृत्वाची आवड वाहते. त्यामुळे ते वक्तृत्व माझ्यासाठी माझा आत्मा आहे असंच एका शब्दात मी सांगेल.
नक्कीच. आणि जर तुम्ही सुद्धा वक्तृत्वप्रेमी असाल तर आजची ही मुलाखत नक्कीच तुमच्या फायद्याची ठरेल. आणि आज आपल्या जनकट्ट्यावर उपस्थित होते प्रतीक महल्ले, तर आपण त्यांचे आभार मानूया आणि नक्की सांगाल की तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली. खूप खूप धन्यवाद.